आलेले त्यांनी एक जोडी घेतलेली.
छोटू सेठ यांच्या दावणीतील बैल जोडीची सौदा चालू.
आता हे 80,000 मागताय, आपण फायनल 85,000 बोललेलो आहे. जोडी पण एक शिक्का आहे.
85,000.
गरीब मारक्या
कशी दाताला हो सेठ?
दाताला कशी हो सेठ? करदा ते.
कामाला कामाला बोली राहील.
आम्हाला बोलू.
आज जे सांगतोय तेच उद्या पण राहील.
हा.
कामाची लोखंडाला, नागराला, बैरामला, बाई पोरांना जरी मारला तरी परत घेऊ.
बरं.
हा माझा शब्द आहे, माझा शब्द आहे. हो, नाही नाही नाही, द्यायची किंमत त्यांना सांगितली. विपुल दादा काय बोललो तुम्हाला?
हो हो, द्यायची.
म्हणून तुम्हाला मी फायनल, तुम्ही वाशिम जिल्ह्यातले, तुम्हाला इथून खर्च आहे म्हणून तुम्हाला हे मनापासून द्यायचे आम्हाला.
गरीब आहे बैल दोघं बी, बैल
हा
ये ठोका 81,000.
सोडून द्यायचे बैल.
नाही दादा, दादा 81 85 84 पण नाही करायची तुमची नोट.
हो, 81. नाही नाही.
आभारी तुमचा, धन्यवाद मागितल्याबद्दल धन्यवाद तुमचं. घे पुढे, घे बैला, घे पुढे बैला.
काय म्हणता? बरं आहे ना?
हा हो, ओळखीचे ना म्हणूनच म्हणतो ना मी.
द्या हो शेठ, आपले वडी किती देव द्या द्या, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले ते लोक.
अहो त्यांना चॅनलच्या माध्यमातून आले म्हणूनच त्यांना बैल देतोय मनापासून.
बरोबर, करा व्यवहार, करा व्यवस्थित करून घ्या. काही आपले आपले बिंदास
करून घ्या माग पुढं.
बैल बी ना गॅरंटीचे.
राहा, फुल गॅरंटी राहणार आहे.
पप्पाला फोन लावला. हा, लावा फोन, लावा फोन, लावा. करा करा, ते होतेच ते होते.
फोन लावा.
करा फोन करा.
होय.
पप्पाला फोन लावा.
पप्पाला फोन लावल्या.
पाहिजे.
हजार बोले त्या.
हा हा बरोबर आहे.
80 81 हजाराचे मागितले तुझ्यासाठी.
बैल तिथं जाऊन लोखंड्याला, बैरामला, नागराला झोपायचे, मग मला सांगायचं.
धरा बैल धरा.
बैल बाई माणसं पोरं कुणालाही धरू द्यायचे. बैलांनी नुसतं असं मान बी हलवली, मान बी हलवली बैलांनी, मग मला परत बाई माणसं पोरं कोणीही सोडू द्या, एवढी बोली राहील आपली बैलांची.
हॅलो
पुढे पुढे ओढ रे, पुढे ओढ वासरा.
हॅलो, हो मामा, 40 गावले आलो.
दोघं करतात ते लय गरीब आहे. घ्या ना, घ्या ना, घे.
आमच्या हातात होती.
बबलून सांगितले तर दोन काढले.
हो घ्या. अहो मी काय आणतो, 6 महिन्यात नाही वर्षात जरी काही प्रॉब्लेम आला तरी परत घेऊ.
अरे हा,
कामाचे तुमच्या गॅरंटीचे म्हणून तुम्हाला हे बैल दाखवतो.
मागीचे नाही, बस 85,000 द्यायचे आहे म्हणते ते.
सगळी बोली मालकाशी बोलणं करून देतो. मारक्या बशा बैराम नागर वक्कर, आणि ते बी बाई पोरं कोणी सोडायचे, इतके गरीब आहे.
81चे मागितले तुमच्यासाठी. सुधीर न घेतले 75 हजाराचे.
हॅलो, सांगायचे एक पाहिजे, देणार तुम्हाला जमून.
ते दिले ना त्यांचे नोट. कुठले तुम्ही?
तो नाहीये इशार कोणाचा नाहीये, नोट नाहीये कोणाची, नोट कोणाचीच नाहीये, नोट परत दिलेली आहे.
कुठले? आणा नोट तुम्ही.
आहे तुम्हाला मंजूर मनापासून?
काय ते व्हिडिओ टाकलेला आहे ते पण.
द्या नोट द्या.
अरे बैल सोडून द्यायचे बैल, असे बैल गरीब आहे दोघं बी.
बोली करून देतोय ना. हा खरंच सांगतोय,
गॅरंटीचे बैल आहे.
खरंच सांगतोय. द्या नोट द्या.
राहुल
जोडा काही राहणार का
राहुल दादा या इकडे पुढं
पुढे
टाका राहुल शेठ, टाका जोड चांगली.
गेरे, पुढे गेरे.
बैल सांग.
कामाला हाकलायचे बैल.
वाडा इकडे पुढं वाडा, तुमच्या हातात इकडे वाडा पुढं.
घ्या ना, घ्या ना, हो ना बेटा पुढं.
तिकडे घ्या ना हो.
सांगायला एक पाहिजे, 95ला द्यायचे फक्त. पुढे पुढे वर पुढे बोल, वर पुढं वर बिनधास्त.
घ्या पुढे पुढे घ्या ना हो. मग
दोघं करतात करताय, दोघं करतात करताय.
करत करता एक क्वालिटी एक नंबर.
हां
हे आपल्या नावावर आलेले शेलूचे, यांचे भाऊ एक वकील साहेब आहे.
असं आहे का? बरोबर.
बरं.
तुमचं नाव सांगा.
नाव काय आपलं?
संजय सिंधू.
संजय चिंदा जाधव, हे शेलूचे.
संजय जाधव शेलूचे.
हा, आणि राहुल दादा फिटर आहे.
बरं.
हे आपले त्यांचे संबंध आहे भरपूर 10-12 वर्षापासून आपल्या भरोशा.
बरोबर.
मागच्या हप्त्यालाही आले होते, परत गेले होते.
बरं बरं. हो
त्यांना बैल पसंत नव्हते. आज हे बैल त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे.
बरं बरं
द्यायचे 100% व्यवहार करायचे सेट आपल्याला.
हा हा, होण्यासारखाच आहे, देणार आहे त्यांना
बरं.
बरोबर.
होण्यासारखा.
आपण जमून.
चला सकाळी सकाळी बोवणी फटक्यातून देईल.
हा, मारायची थाप नाही, बोलायचं काम नका करू.
बैल बाजार तुला काय
हा, बैल बघून मागा.
जाऊन तात्या चांगले पहिले.
कवळे बैल आहे, कवळे गरीब
गरीब लय आहे बैल, शांत आहे बैल.
हा, शांत म्हणजे मी काय म्हणतो तुम्हाला,
आहे, गरीबला पैसे इथं
अहो सगळं कुकडं इथं कसे मागताय, काय मागताय, सगळं माहिती आहे तुम्हाला. फक्त आपल्याला मनापासून द्यायचे, नाव काढणार तुमच्या कामाचे बैल आहे. बळीरामला, नागराला, लोखंड्याला चालू आहे.
गरीब.
बोला काय घाबरतास, काढा हात काढा, मोकळं बोला ना,
2 मिनिटं पुन्हा.
ते असं कळा.
काढा
सोडा सोडा
हात सोडा, हात सोडा तसे.
मोकळं बोला ना.
आता जी आडी काढा.
हा,
एक शब्द मागा नाही.
65 म्हणताय ते.
65.
पासवर्ड मागू द्या ना हो, काय मागू द्या आता.
<laughs> मागू द्या
कमी मागते रे.
लांबचा पल्ला आहे म्हणजे पल्ला लांबचा आहे.
हा, पल्ला आमचा आहे असं घेणार ते,
हो
नाही हो घेतले
ते घेणार.
घेणार घेणार घेणार. बरोबर.
100%.
आपण त्यांना 1.25 लाख सांगतो मग.
ते घेणार आणि तुम्हाला पण
हो
किती?
द्यायची
हां तुम्हाला पण द्यायचं आहे आणि त्यांना पण घेऊन द्यायचं आहे इथून.
हो, द्यायचे मनापासून त्यांना. बैल बघून मागा, फक्त बैल बघून मागा.
50 ला एक बैल मागता राव,
बैल बघा, बैल बघा अगोदर बैल बघा.
क्वालिटी ना.
असं काही पण नका मागू, तुमच्या समोर मागताय लोक.
शेतकऱ्याकडे आम्ही जर मागितले तर तो म्हणा लिहिला
हा, बोलू दे, मागू दे. बैल गरीब आहे, गॅरंटीचे, परत येणार यायचं काम नाही राहणार बाजारात. मोठ्याचे गोरे हळूहळू, हळूहळू गोरे, हळूहळू हळूहळू बघा. सल्ला करताय ते.
सल्ला करू द्या.
हा, दोघं तिघं आलेले ते बैल घेणार ते मनापासून.
बरं बरं. हो बरं.
मागू द्या.
लाल जुळी आली त्यांची, ती तर नाही, ती लाल जुळी मिळाली ती.
हा हा, ते गावरान छोटे. तुम्हाला भाडं आहे ना इकडनं आता, तुम्ही त्यांचे नेणार का?
त्यांची गाडी असेल. हो ना, आता विचारून फोन झाला ना त्यांची असेल.
जोडी बदल सहा सहा दात काय?
गरका मारून घ्या.
एक नंबर बैल आहे.
सहा सहा जाती जोडे. काय सांगायची किंमत किती आहे हो खलील सेठ?
1.5 सांगायची, 95,000.
1.5 सांगायची.
हा,
बरं,
95 पर्यंत द्यायचेच का?
95 पर्यंत.
95ला देऊन टाकायची फायनल.
बरोबर. 1,00,005 सांगायचे मित्रांनो, 95 पर्यंत व्यवहार होणार आहे.
बघा, 1.5 सांगायची किंमत.
चालेल अवताला त्याला सगळं
बरं, आऊत वक्करला कंप्लीट आहेत, चालू आहेत, मार्के पैसे आहेत, स्वतः मालक राहणार आहेत.
फुल गॅरंटीचे एकदम.
बघू शकता आपण, जोड म्हणजे जोड आहे.
गरीब आहे, सात सात आहे.
गरीब आहे, एकच नंबर. वा वा, बघा
गरीब आहे फुल.
हा,
छान.
ए, जरा बच्चे आ गेले.
सामना समोर आल्याने अरे आले ना, द्या ना नोट, द्या ना, द्या ना नोट, द्या ना, द्या ना नोट, द्या ना नोट. या इकडे पुढे या, दावणीच्या पुढे या,
सांगा तुम्ही एक आकडा चाल.
या इकडे, या पुढे इकडे करा व्यवहार करा.
या दावणीच्या पुढे. हा त्यांना हो अजून काय सांगायला पाहिजे
गरीब बाई पोरांना सोडूया त्यांना.
फुल गॅरंटी एकदम, काय टेन्शन नाही.
त्यांना डायरेक्ट 95,000 रुपये सांगितले मी.
95 सांगितलं.
95 पर्यंत.
अहो या पुढे या,
95.
या दादा इकडे उभे राहा समोर,
ते तिकडे
या पुढे या.
या कॅमेरा दाखवतो करा.
साईडला उभे राहा.
राहुल भाऊ.
किती सांगितलं तुम्ही?
बस असे उभे राहा.
फार गरीब आहे.
चला.
अहो दादा 75ला 80ला 85ला आता तुमच्या समोर बैल मागताय, बैल कसे मागताय हे तर बघा.
एक आकडा सांगा.
घ्यायचे मनापासून तुम्हाला.
घ्यायची ना मग त्याला.
हे 91,000ची थाप मारायची का बोनी तुमच्या हाताची आहे? मारायची का?
जावा जावा.
नाही नाही म्हणू नका, तिकडे नका मान आलो. ये हो म्हणले तर तुम्ही 1.5 ला पण घेणार आहे. हा
असं नका करू, आमचं ऐका थोडंफार काहीतरी, आम्ही लांबून आलोय लई.
हो ऐकतोय म्हणूनच, म्हणूनच मग लांबून आले म्हणूनच, लांबून आलेले म्हणूनच.
जास्त नाही होणार. हा, तुम्ही 75 केले, त्यांनी 90 सांगितले.
अहो असा हात घे ना बेटा, असा हात घे ना,
सारखा चालू आहे भाऊ.
81,000.
असं 81,000ला मागताय, मागू द्या.
81,000ला आकर मागू दे, चला.
जो कमी मागतो तोच घेतो.
81ला.
बरोबर बरोबर.
81ला आणि 85ला आपण बैल देत नाही.
देत नाही.
फायनल 91,000 रुपयाला बैल द्यायचे.
बर
बैलांची गॅरंटी आहे. आज पण सांगतो आणि उद्या पण तेच सांगू आपण.
बरोबर, 100%.
हा आज याच्यामध्ये बदल होणार नाही.
जाऊ द्या राहुल शेठ, चांगले
कुठे भेटणार आहे 80ला आणि 81ला? ये पुढे पुढे रे, पुढे पुढे
हो का? जाऊ हो का?
पुरी गॅरंटी त्यांची.
कुठे भेटणार आहे 80ला आणि 81ला सांगा, कुठे भेटणार आहे? कामाचे बैल आहे. चला. हो नाही गॅरंटी आहे भाऊ, गॅरंटीचे बैल आहे ना. बरं बोला बरं संत तू या पुढे या.
जाऊ द्या, ठोका द्या. शेठ 78,000 घ्या, ठोका चला.
हा
आता सकाळी बोनीस टाइम आहे आमच्या आला लगत.
78 मला समजत नाही ना.
हा नाही नाही, 7 7 7 आणि 8 वाजले.
81 चे 78 झाले म्हणजे 3,000 कमी झाले. हा 81 चे 78 वर आले ते.
बरं
बरं आपण आहे ना, बरं ठीक आहे, मागितले त्यांनी, मागितले, आपण धन्यवाद करतो त्यांचं, आभारी.
हो, काय काय अडचण नाही, काय बोलतो
मागितलं बत्तर 78ला आणि 80ला आणि 85ला.
मग तुम्हाला आम्हाला बैल द्यायचे नाही का?
अहो तुम्ही घेणारे नाहीये, मला मनापासून द्यायचे.
काय बोलताय तुम्ही?
हा तुम्ही मजा करायला लागले आता, मला मनापासून द्यायचे बिलकुल नाही. हो मी काय म्हणतो, ही जोडी आज बाजार कमी असल्यामुळे, नाही ते एक 500 बैल आहे माहिती आहे का?
आता ऐकून घ्या, आम्हाला 5,000 रुपये गाडी भाडं बी आहे. ऐकून घ्या ना, आम्हाला 5,000 गाडी भाडं आहे.
मग मी सोडतो 95,000 द्या, मी सोडून देतो.
हो.
हा, त्या 95,000ला सोडून देऊ आपण.
बरोबर, चला 80 मध्ये फायनल करून घ्यावं, जाऊ द्या.
हा हा नाही हो, 80ला आणि 85ला देत नाही हो साहेब.
नाही का? बर
नाही नाही, याचे बैल 80ला आणि 85ला भेटताय का?
हो शेठ, या इकडं.
कोणी पुढे आला हो?
कोण बैल बी सारखे आहे ना. बरं, कामाची गॅरंटी आहे महाराज. लोखंडाला, बैरामला, नागाला.
शेठ.
81ला आणि 85ला घ्यायला नाही एवढा पण शब्द बैल.
रुकने के बाद नहीं, रुकने के बाद अपन 2 बजे तक रुकेंगे, 3 बजे तक रुकेंगे.
असं आहे का? झाला का बोलणं तुमचं?
यांना दुसरे देऊ.
म्हणलं ना भाऊ ना, म्हटलं ना.
बोला.
अरे 82,000 ला टोका लावू द्या.
नाही, अरे नाही रे, नाही रे, नाही नाही रे, नाही रे, 81ला आणि 82ला
काही बोलू नका, बोली त्या टाइम आहे शेठ.
नाही का एकदा?
नाही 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 नाही.
थांबा हो शेड, घ्या ना हो शेड.
शेट शेट शेट.
या हो.
आता म्हणा.
थांबा ना.